नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पटकन होणारं घरच्या साहित्यातून बनणारं चिकूचं icecream बघत आहोत. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर एका कढईमध्ये मी दोन चमचे पाणी टाकून ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक ग्लासभर दूध टाकून घेतलं आहे. साधारण दोनशे एम एल हे दूध असेल. दूध आपण छान उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला सकाळी आपण घरी दूध आल्यानंतर तापवतो तसं तापवलेलं दूध आहे. दूध पाच एक मिनिट उकळल्यानंतर त्यामध्ये मी फक्त दोन चमचे साखर टाकलेली आहे आणि दोन चमचे दुधावर साय येते तीसुद्धा यामध्ये मिक्स करून घेतली. फेटायची वगैरे गरज नाही. आपण जेव्हा दूध आठवतो तेव्हा ते त्यामध्ये छान मिक्स होऊन ते सुद्धा दाटसर व्हायला मदत करते. आणि अगदी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून हे आपण छान उकळून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर होईपर्यंत ह्याला छान उकळून द्यायचं आहे. गॅस आता बंद केलेला आहे. दुसऱ्या एका वाटीमध्ये कपभर दूध घेऊन त्यामध्ये एक चमचा custard powder, vanilla custard powder आणि दोन चमचे मिल्क पावडर टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
दूध खाली लागू नये म्हणून गॅस मी बंद केला होता. आता गॅस चालू करून पुन्हा आपण यामध्ये आपण मिश्रण तयार केलेलं आहे कस्टर्ड पावडर मिल्क पावडरचं, ते यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं फिरवत राहायचं आहे म्हणजे खाली ते लागणार नाही. एकदा कस्टर्ड पावडर मिल्क पावडरचं मिश्रण टाकलं की ते खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं ढवळत राहून आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाच एक मिनिट आपण मंद गॅसवर मिक्स केल्यानंतर आता गॅस बंद करून आपण याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
मी इथे पाच chikku घेतलेले आहेत. मस्त मोठे chikku आहेत आणि गोडसुद्धा आहेत. chikku गोड असल्यामुळेच मी साखर दोन चमचेच टाकली आहे. शिवाय आपण मिल्क पावडर, कस्टर्ड पावडरचा वापर केला, त्यामध्ये सुद्धा साखर असते. chikku स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पालघरचे chikku चवीला खूप छान असतात. chikku आणले की पटकन पिकतात, ते संपवावे लागतात. तर मी त्यातले पाच chikku घेतलेले आहेत जे पिकलेले आहेत ते, आणि ते आपण स्वच्छ धुवून सालं काढून याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन होणारं हे icecream आहे. सर्व chikku मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि दोन चमचे चिकूचे फोडी मी शिल्लक ठेवलेले आहेत. आणि आपण कस्टर्ड पावडर मिल्क पावडरचं जे मिश्रण दुधाचं तयार केलं आहे ते सुद्धा चिकूसोबतच मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे आणि आपण हे फिरवून घ्यायचं आहे.
एकसारखं सर्व मिश्रण छान मिक्स होईपर्यंत, बारीक होईपर्यंत आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि मी हे मिश्रण एका काचेच्या भांड्यात काढून घेतलं आहे.
आणि उरलेलं मी एका छोट्या ग्लासमध्ये सुद्धा टाकून ठेवलं आहे. वरून मी चिकूच्या फोडी टाकलेल्या आहेत. फक्त सुकामेवा टाकला तरी चालेल किंवा फक्त chikku टाकले तरीसुद्धा चालेल. हे पालघरचे chikku चवीला खूप छान असतात आणि गोड असतात. रंगसुद्धा त्याचा थोडा डार्क असा असतो.
मी चिकूच्या फोडी टाकल्यात, त्यावर बदाम, काजू, पिस्त्याचे बारीक पातळ काप टाकलेले आहेत. तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता किंवा फक्त चिकूच्या फोडीसुद्धा टाकू शकता. आता आपण हे सिल्वर फॉईल किंवा प्लॅस्टिकचा कागद लावून पॅक करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर बर्फ जमा होऊ नये किंवा पाणी पडू नये म्हणून त्याला पॅक करून आपण हे कमीत कमी सात ते आठ तासासाठी आपण हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. जास्त टाईम राहिला तरी चालेल, पण कमीत कमी सात आठ तास तरी ठेवायचं आहे. मी काल संध्याकाळी उशिरा बनवल्यामुळे मी आता दुसऱ्या दिवशी सकाळी ते बाहेर काढलं आहे.
मस्त असं icecream तयार झालेलं आहे.
अगदी मौसूद असं तयार झालेलं आहे. विशेष म्हणजे हे icecream कोणीही बनवू शकतं आणि अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही गोड फळांचं icecream बनवू शकता. शिवाय मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर या दोनच गोष्टी आपल्याला बाहेरून आणायच्या आहेत, बाकी आपण घरच्या साहित्यातून हे icecream अगदी सहजरित्या बनवू शकतो. तर जरूर अशा पद्धतीने एकदा icecream बनवून पहा. वरून थोडासा सुकामेवा टाकलेला आहे, तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. तुम्ही बघू शकता मस्त मौसूद असं icecream तयार झालेलं आहे. आवडल्यास जरूर लाईक करा.
भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.